जालन्यातल्या अंतरवाली सराटी या गावी मनोज जरांगे यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे. रात्री जरांगे गावात दाखल झाले, त्यांच्यावर गुलाल उधळत फटाक्यांची जोरदार आतषबाजी करत जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आलंय. जिथून आरक्षणाची लढाई त्यांनी सुरू केली तिथे त्यांचं जोरदार स्वागत झालं. मराठा आरक्षणाच्या यशस्वी लढाईनंतर जरांगे अंतरवालीत दाखल झाले. तर आपण पाहतोय डीजेच्या तालावर थिरकत गावातल्या तरुणांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. गुलाल उधळत मनोज जरांगे यांचं जंगी असं स्वागत अंतरवालीत करण्यात आलेलं आहे. आणि आता आज मनोज जरांगे यांची पत्रकार परिषद असणार आहे. आंदोलनाची पुढची दिशा ते ठरवणार आहेत. मात्र काल जेव्हा या ठिकाणी मसुदा जो आहे अध्यादेशासंदर्भातला तो मनोज जरांगे यांच्याकडे मुख्यमंत्र्यांनी सोपवला आणि लढ्याला मनोज जरांगे यांच्या यश आलं, त्यानंतर त्यांचं अंतरवाली सराटीत असं स्वागत करण्यात आलंय.